अरे मोहिनी, ए मोहिनी, अगं टॉवेल कुठं आहे?
हा आली. अहो तिकडनं वाळू घातला. अहो टावेल म्हणताय ना?
अगं टॉवेल कुठं आहे टॉवेल?
हो ना, टावेल तिकूनच आहे ना, त्या मागून पाय ना, ते दोरी बांधली नाही का काल मी, त्याच्यावर टाकला ना.
अच्छा तिकडे ठेवला का? इकडे कशाला ठेवला का? मला मला इकडून ठेवायचा माझा, तुझा ठेव तिकडे. काय करायचं ते, कुठे की दोऱ्या बांधते न काय.
आता कपडे वाळवा लागतात ना, पाण्याचे दिवस आहेत, तुम्हाला का माहित आहे कुठे कुठे कपडे वाळवा लागतात तर. थोडीशी जरी उन्हाची तिरप दिसली तसं वाटते तिथं नेऊन टाकावं कपडे, त्याशिवाय वाळत नाहीत आणि कुंजटला वास येते म्हटलं. तुम्हाला काय माहिती आहे बाईच्या जीवनाची कथा नाही व्यथा.
उफ, झाले का सुरू कथा व्यथा? आता यात काय झालं बाईचं जीवन? मी दिवसभर झाले फॅक्टरी हिंडून राहिलो, तो धूर, तो आवाज, ते मजूर सगळे हे करत आलो, आणि तुला काय घरी काम होतं का? मस्त आरामात बसली.
बाई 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 बाई, किती ग माझा नवरा दमला, चहा आणू का करून? असं म्हटलं तर किती चांगलं वाटते, कारण तुम्ही कामावरून आले, बाहेर केलं ते काम आणि घरात केलं ते काम, मोलमजुरी झाली का? हजमपट्टा करतो का आम्ही घरी? काम नाही आहे का? किती कपडे धुतले मी आज, म्हणून ते जिकडे तिकडे जिकडे तिकडे वाळू घातले, त्यातल्या त्यात हे पाणी म्हटलं 4 वेळा कपडे मी आतमध्ये, आतमधून बाहेर, बाहेर नेले की शितोळे येतात, घरात आणले की ऊन तापते, अजून बाहेर नेतो, अजून थोडा वेळ झाला नाही की भरकन पाणी येते, अजून घरात आणा. तुम्हाला माहित आहे का बाईच्या डोक्याला किती टेन्शन असते? तुम्हाला काय आहे?
अरे बस झालं बस झालं बापा, बाई जीवनाची कथा व्यथा दुर्दशा मला नको सांगू. आता मस्त गरमागरम आपल्याला चहा घेऊन ये. कपडे धुतले आज म्हणून पारा चढला का?
हा मग कसे म्हणता तुला घरी काय काम आहे असं नाही म्हणायचं कधी, किती कामं असतात म्हटलं आम्हाला. हा मला माहित आहे तुम्ही काही बाहेर जाता म्हणजे काही बाहेर काही सोपं नाही आहे काम करणं, कामच करता तुम्ही, पण आम्ही घरात राहून पण कामच करतो बरं, आणि तुमच्या बरोबरीनं कमावतो, कारण फक्त तुमच्या कामाचा मोबदला भेटते, पैसा भेटते, आमच्या कामाचा मोबदला पैसा भेटत नाही, म्हणून आमचं काम तुच्छ नाही आहे, आमचं काम रिकाम टेकडं नाही आहे, समजलं? आणि तुम्ही जर म्हणत असाल की मी फॅक्टरी चालवतो, तर मी पण एक घर चालवते, कुटुंब चालवते, समजलं? त्यामुळे आपलं काम बरोबरीचं आहे.
बरं बर बर बापा, मी चुकलो, मी हारलो, तू जिंकली. जा आता मस्त गरमागरम अद्रकवाला मसालेदार चहा करून आण बरं आपल्याला. ते कुठे गेले चिंगरा चांगरा, कुठे गेले? काही आवाज नाही येऊन राहिला तो भिंगराईचा? येतच नाही तर तुरतुर पयत पप्पा पप्पा करत.
<laughs> गेले ते बाहेर, मम्मीने नेलं त्याला बाहेर, तिथंच बसेल बाहेर.
अरे वा, चला बरं झालं.
चला, म्हणजे माझ्या लाडक्या बायकोचा थोड्या वेळासाठी मी लाड करू शकतो.
हो हो, का नाही, कारण तुमचे लाडके लेकरं घरी नाही ना म्हणून. नाही तर आता तर बाबा माझ्या सोनं, माझ्या मोना, माझ्या गोना करू करू लेकरायचेच लाड करणं असता, बायको तर दिसतच नाही.
<laughs> अरे माझे लेकरं आहेतच तितके चांगले, मग ते दिसले की मला त्याचाच लाड येते. आता तू दुसऱ्या नंबरवर, पहिल्या नंबरवर लेकरं.
<laughs> असं. <laughs> बसा, पहिले चहा करून आणते मी.
जाऊ दे, बस थोड्या वेळ. थकली का आज? काय काय कामं केले? तुला म्हणते ना ग, तू शिल्लक कामं असली की सांगत जा मला, मी फॅक्टरीतून आणतो कोणाले. हा, काम करून घे. उगाच तू दगदग दगदग करता. तुम्हाला म्हणतो एक बाई ठेवा, ती जमत नाही. नाही, आम्हीच करतो आम्हीच करतो. आणि कामं वाढली की मग डोकं खाता, आम्हाला काम आहे आम्हाला काम आहे. तुम्हाला म्हणून राहील ना, एक कायमस्वरूपी आपल्या घरात बाई पाहिजेच. हा, एवढं मोठं घर आहे, एवढे मोठे लोक आहेत. हा, एकटीला खूप होते तुला. एक तर रश्मी, आता रश्मीला तर आरामाची गरज आहे. हा, एक बाई लावून द्या, टेन्शन नाही.
नाही नाही, कुठं बाईनगी, जाऊ द्या, करतो आम्ही सगळेजण मिळून. मी काला एकटीच थोडी करते, सगळेजण करू लागतात, असं काही नाही. म्हणून होते एकटीला जर करायचं असतं एवढं सगळं तर मग थोडी होत होतं. <laughs> करतो आम्ही कसं, काही नाही सांगा लागत बाई बी कोणती. <laughs> राहू द्या, गरज पडली तर सांगूच. होते ना, जोपर्यंत होते तोपर्यंत राहू द्या.
असं का? बरं बरं.
आ कुकडे कुकडे, बस झालं बस झालं, वा वा दूर वा, चहा करून आणते.
जाऊ दे चहा, काय तो चहा चहा, जाऊ दे, चहा नाही पाहिजे आता.
हम्म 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 बस बस. मोहिनी ताई, मोहिनी ताई.
नाही नाही. हे ये ना बाई मोहिनी, हा टावेल वाळू घालतो, कुठे घालू?
हा, टाका ना त्या दोरीवर. अरे दादा कधी आले? माझं लक्षच नाही, मला वाटलं तुम्ही एकटाच आहे का म्हणून आली होती मी. काय नव्हतं काम. ये ना ये ना, मग काय आहे, ये. अगं ते आता आले, थोड्या वेळ झाला. नाही, काहीच नव्हतं, <laughs> काही काम नव्हतं. मम्मी गेला बाहेर, आई तिथं बसली, ते चक्कीच्या समोर आहेत बाहेर बसलेल्या, तिथं गेल्या आई बसायले. मी एकटीच होती खाली <laughs> म्हणून आली होती. <laughs> जाऊ दे, मी बसते मग खाली, मला माहित नाही दादा आले म्हणून. काय बावळटपणा झाला माझ्याच्यानी, माझं लक्ष नाही, मला माहिती नाही दादा आले म्हणून. मी गेले तसं तसं रूम मध्ये. काय हट, काय बाई, जाऊ दे, काय मला माहितच नाही पण दादा आले म्हणून. मी कशाला आली असती. <laughs> झाला का टावेल वाळू घालणं का धुवूनच टाकता आता डायरेक्ट?
अरे लय दिवसानं चक्कर मारला राजू. हा, मी आज हे बा मग आता म्हणलं सुन पहिले, म्हणलं काका नाही झाले बाई, तो म्हणे हो पा योगायोगानं तुम्ही आले.
अरे नाही राजू, हे बा बा, खरं सांगतो, हे लय दिवसाचं चालू होतं मला, पण हे मोहिनीचे काकू काय म्हणे मी येतो संग. मग या बाया जर येतो म्हणलं की मग यायचं बोललं चालते. नाही नाही, आज आता राहू द्या, आता पानच टाका लागते आज. आता ते अखोची झाली तर त्यातून नाही तर मग ते नवरत बसलं बा. <laughs> मग ते द्यायचे उपास तपास, घरी नवरत बसलं, राहू द्या राहू द्या, त्यातून नाही तर मग दसरा ते काय एक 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 निघतच राहते. तिला म्हणलं शेवटी मी म्हणलं आता चालशील तर चाल, नाही तर ते दिवाळी आली की मग काका <laughs> अजून मग दिवाळी झाल्यावर मग मी आणलं गड्या मोहिनीलेच न्याव. पण ती लेकराची याद लय आली ती मला, नाही तर <laughs> पण ती काय एकदा लेकराची याद आली कसं वाटते याच भेटीले.
<laughs> मग काय तर मीच तर म्हणून सुनबाईला म्हणलंय ना, म्हणलं लय दिवसाचे बाया आलेच नाहीत बाई काका, तर येत जा वरच्या वर. हा काका पोरीच्या घरी काय इतके इतके दिवसांनी यावं का राजू? हा <laughs> बरं बाकी पीक पाणी काय म्हणते? औंधा पावसाळा तर लस झाला हो.
अरे पुरा आमच्या इकडे पूर गेला. मग काय तर बा, मला 4 एकर गेलं, पराठी होती माई, 4 एकर गेली. अन म्हणजे बा नदीच्या आजकालचं पुरानं गेलो आणि वदरलं होतं ते अतिवृष्टीने गेलो, म्हणजे दोन्ही इकून मेला ना हो माणूस. सांगा काय करावं राजू. म्हणजे औंधा पाणी लय झालं ना मला तर बा तुम्हाला सांगतो फेर झालता, लगे फवाराही झालता राजू, नदी खाली बी आणि वदर बी. ते काय झालं नदीचं तर नदी खालचं तर पुरातच गेलं बा आमच्या इकडे थोप येते. त्याच्यानं 2-3 दिवस पाणी राहते वावरात, काही पीक हाती लागतच नाही, सडते सारं. कायच म्हणजे वावर तयार करायलाच लय पैसा लागते उलट, आणि वदरलं ते पाणीच लय झालं, ते त्यानं सडलं. काय बोलले दोन्ही विकून मेला माणूस. औंधा औंधा पिकाचं काही खरं नाही, काही लय बिकट झाली औंधा गती. काय आता जाऊ दे आता, तो काय निसर्गाचं निसर्ग कोपला, काय करता आता नाही.
हो आता निसर्ग कोपला तर सरकारनं द्यावं बुवा काही साथ. हा सरकार तर असं देते राजो जसं काही काही काय म्हणजे लयच बुवा आता कोणता खादून आणा लागू राहिला का काय. हा नाही तेव्हा मारे हे करते नाही, शेतकऱ्याला द्यायच्या बाबतीत त्याच्या मुस्कंडात बसते जशी. हा काय देऊन राहिले, निरा निरा भातक्यासारखे पैसे देतात हो, फुटाणी इकत येत नाही तेवढा पैसे देतात. अरे एक बाई मारतो म्हणलं तर तितके खर्च होते म्हणा आम्हाला, जेवढं तुम्ही छाती ठोकून सांगता आम्ही एवढा निधी पाठवला आणि तेवढा निधी पाठवला. अभि निधी पाठवला पण तो शेतकऱ्याला किती भेटला, त्याला हेक्टरी किती भेटले, त्याला एकराले किती भेटले हे सांगा ना. हा काय आता खर्च किती होते राजू ते पुराचे आणि त्या वावर तयार करायला जेवढा खर्च लागते ना तेवढा खर्च भेटत नाही त्याच्यातून. पीक गेलं, नुकसान झालं ते तर न्यारच गोट की त्याला खर्च लागला होता, पेरण्यापासूनचा खर्च, बी बियाण्याचा खर्च, हा पीक आलं नाही तो खर्च, डबल आता हे वावर तयार करणं हा खर्च, आणि डबल वावर पेरणं, आता रब्बीची पेरणं करावं लागणार नाही तर का उपाशी मरता. हा सरकार म्हणते आम्ही तुम्हाला मदत दिली. अरे काय दिली काय, आता बरंच बरं आहे ते. मी तर म्हणतो हे बा, शेतकऱ्याचे इकून नाही निसर्ग ना सरकार. सरकार तर बरं मजाच पाहिजे शेतकऱ्याची, की असा कसा मरत नाही लेक, अदगू अदगू मारू याले कसं किती कस टिकते पाऊस. हा, आणि त्यातल्या त्यात निसर्गही कोपते राजू शेतकऱ्यावरच. बरोबर आहे राजू, युवाय बुवा तुमचं बरोबर आहे. आता हे सगळ्याले समजते पण उमजत कोणाले नाही अशी गती झाली. हा, आता काय म्हणता, शेतकऱ्याची काही संघटना नाही, काही एकजूट नाही, काही नाही, काय नाही. तुम्ही बोला मी बोलतो आणि मुकाटानं बसा, असं आहे. समजते सारायले की निरा यायचा खेळखंडोबा चालू आहे. शेतकऱ्याला काही मदत नाही, काही त्याच्या पिकाले भाव नाही, त्याचं नुकसान होते तर त्या नुकसान भरपाई काहीच नाही हो, निरा देतात हो. असं वाटते का आपले हलकट समजून राहिले का, आपल्याला लोच लेकाच्या खाली पडेल समजून राहिले. अशी मदत देतात आणि अशी छाती ठोकून सांगतात कॅमेऱ्याच्या पुढे की आम्ही एवढा निधी पाठवला. अरे तुला मैत्री आहे का, जमीन किती आहे आणि एका शेतकऱ्याजवळ किती येऊन राहिली, आणि पुरानं गेली त्याला देतो म्हणते, आणि अतिवृष्टीचा तर विषयच नाही. मग सांगा आता मला 4 एकर गेलं पुरानं आणि बदरलं 6 एकर जास्त पाणी झालं त्याच्यानं ते पीक गेलं. मग आता मग मला बदललं वावर तयार करायला खर्च पाणी लागत नाही, तो मा नुकसान झालं नाही. हा, ते काहीच नाही तर ते बोलाच नाही. काय आता, आता काय म्हणता, जाऊ द्या राजू आता काय.
<laughs> बाई आम्ही ना लय दिवसाचं येतो म्हणत होतो ना. ओ my बाई, अशी याद आलती ओ my बाईची मले लयच. मोहिनी बाबू कुठे गेला? आनंद आहे ना काकू? ए आनंदा ये ना, ये ना इकडे पाय, आजी आली, आबाजी आले, ये ये.
<laughs> ये रे ये, ये भाऊ ये, पाय तुला आप्पाची आली, ये. हा ये ये इकडे. अरे लय बोलते, काय बोलते त्याची भाषा त्यालाच कळते, पण दिवसभर बरोबर सुरू असते. ये <laughs> ये रे ये, आज चालते आता नाही. <laughs> हा म्हणलंच म्हणलं आता चालत असतील लेक. <laughs> ये रे भाऊ ये.
<laughs> पप्पा तो म्हणते पाहुणे आले, पाहुणा पाहुणा आला म्हणते. <laughs>
ओ रिअली पाहुणे, हो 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 हो, पाहू वय बा. <laughs> पाहुणे आहेत काय? अरे पाहुणे काय आले, आबा आहेत ना बा थोले. हा <laughs> ये ये. पा कसा हुशार आहे, त्याला वाटलं कोणतरी आलं, पाहुणे आले म्हणते.
मम्मी काय करता? काय नाही व, आणि नाश्त्याले उलशेक मुंगाचे भजे केले. तू फक्त नेजो बरं जाय तू अतून, ते तयनाचा वास आला की अजून मग वाक वाक करत राहतो, खाती नाहीस काही नाही, आणि मग हे होते तुले त्रास. जाय तू अतून, मी तुले झालं की फक्त पिलेट नेजो. हा आता ते मोहिनी धुणं धुवून राहिली तर ते इवायाच्या पुढे नेणं साजरं नाही लागत. हा तर नाश्ता नेजो फक्त तू. हा आणि त्या बाई काय करून राहिले? त्या काकू तिकडे आहेत, बाबूजवळ आहेत, आनंदाला घेतलेला आहे त्यानं, आई आहेत ना त्याच्याजवळ. हं, बरं बरं, हां तेच म्हणलं. हो मग तेच म्हणलं, मी आणलं माय मी अति बशीन करत त्या बाई वस्ती निकल्या. आणि मोहिनीला आज धुनत काढायची काही गरज नव्हती बरं. हा ते का होते मशीनचं काय हमेशा हमेशा बिघडत राहते हो तुमचं. हा ते एकदाचं काय आहे त्याचं दुरुस्त करून घ्या, नाही तर बदलून टाका. दर 15 दिवसात महिनाभरात मशीन बिघडली मशीन बिघडली. हा नाही नच घेऊन घ्यायला लावा, नाही तर का दुसरा खर्च होत नाही. आणि त्याच्यावर येते पायवर आता घरी पाहुणे रावणे ते बसून राहिली मोहिनी कपड्यात होत. आणि तो श्याम तर म्हणे की बिघडत काही नाही म्हणे मम्मी, ह्या बायाच चांगले वापरत नाहीत म्हणे. नाही ना मम्मी, या माणसाला काय, या माणसाला कपडे धुवून नाही माहीत असते का? कितकाले कपडे असतात रंग वापरत नाही, त्यात काय वापरायला लागते? आम्ही का वापरत नाही का चांगलं? ते मशीनच तशी आहे ते खराब, ते बिघडूनच राहिली आता. बरं जाय, येतोय ना वास डोक्यात घुशी, अजून दिवसभर डोकं खाशील. जाय बरं तू. आणि ते मोहिनीला म्हणा आता लय मोठे काढू नको म्हणा, पाहुणे गेल्या का धुता येत नाही का धुणं, बसली एवढं मोठं धुणं धुत. हा लेकरायचे धुई आणि ते धुई म्हणा, आणि ते बाकीचे राहू दे म्हणा ते उठून. हा हो मम्मी, माझ्यासाठी बिना भाजीपाल्याचे काढजा बरं थोडीशी, फक्त मुगाची डाळ आणि थोडीशी हिरव्या मिरचीचा ठेचा, बाकी दुसरं काही नका टाकू, ते कांद्याची पात वगैरे नका टाकू माझ्या ह्याच्यात. बरं बरं, हा शेवटचा घाणा काढतो मग. आता हे याच्यात भिजून टाकलं आहे माझ्या सबन, आणि ते उलशीक डाळ आहे मग त्या डाळीचे काढतो मग तुले साधे. हो मम्मी. माय बाई काय करून राहिला येईन बाई? हो माय येईन बाई या. <laughs> हा बा, आताच रसमीले म्हटलं मी, म्हणलं माहिती बाई काय करून राहिला, ते म्हणे नाताला गेलाय <laughs> बाबू जवळ होत्या नाही. <laughs> या काय नाही, हे जरशी नाश्त्याचं पाहिलं, <laughs> नाश्ताच करून राहील ती. म्हणलं उशी मुंगाचे भजे करा. हो ना, पण बाई मग आता दोन दोन सुना असल्यावर तुम्हाला स्वयंपाकात घुसाच लागते नाही सांगा? लोक म्हणतात सून आली की आराम आहे, सून आली की आराम आहे, तुम्हाला तर माझ्या दोन असून आराम नाही. <laughs> माय बाई, आराम सांगा आता आरामच असते, पण हे आता असं घाई गडबडीत करतो, नाही तर मी काय करत नाही बाई. हो त्याच करतात हो माय. पण आता ती मोहिनीनं माय असते कपडे काढले धुवायले, ते मशीन बिघडली आमची काही, नाही तर मशीन धुतात त्या, पण ते मशीन बिघडली ते कपडे जमा जमा करायला आहेत ते आज धुवून राहिले. आणि हे आमच्या लाईन सून बैले तैनाचा वासानं की नाही तिले भल्ल मय मय होते, मग जेवत नाही काही नाही, डोकं धरते, डोकं दुखू राहिलं डोकं दुखू राहिलं, मय मय होऊन राहिली दिवसभर आहे ते. मग तिले काही तैनाचं हे करू देत नाही मी, म्हणलं उशी भजे करा म्हणून आली स्वतः करेले, नाही तर मला काही कर लागत नाही हो बाई. कायच माय बाई कर लागत नाही कर लागत नाही म्हणतान करणं सुरूच. राती माय तुम्ही पोळ्या केल्या, मी पाहून राहिली ती ततून लाईनी सून मस्त टीव्ही पाहून राहिली ती, मोठी लागे लेकराला घेऊन बसली आणि तुम्ही लागे पोळ्या केल्या. आ मी पाहिलं म्हणलंय माय बाई, म्हणलंय म्या मनातल्या मनात, म्या म्हणलं माय अशी सासू कंदील घेऊन गेलं तर सापडत नाही. हा एवढं सुनायच्या पुढे पुढे करणारी हा नाही तर बाया का पाहिल्या नाहीत माय आपण. नाही हो बाई, पुढे पुढे कायच आता जसा हातभार लावल्या ना काय वाया चाललं. आता हे दोजीवाची आहे, तिची लेकरं लहान आहेत, मग आपण जर केलं तर काय आपलं काय हो ते अंगाचं मास झडते काय आ? <laughs> तेवढाच व्यायाम. काही नाही हो माय, व्यायाम व्यायामाच्या नावाखाली लय धंदा आहे बाई तुम्हाला. म्या तर म्हणले बाई माय देराणी जेठाणीले, मोहिनीच्या आईला जसं मोठ्या बाईले म्हणले म्या, म्हणलं माय कमाल बाई हो मोहिनीच्या सासूची, हा एवढा धंदा करतात म्हटलं बाई दोन दोन सुना असल्यावर. हा मग कायचं बाई बाई इतका सुना लाडक्या करून ठेवल्या. <laughs> नाही हो माय, लाडक्याचं काय आता, आता का मले का 17 आहेत हा दोनच आहेत. <laughs> बस आईन बाई पण उभ्याच हा, थांबा चटई देऊ का माय? नाही राहू द्या राहू द्या. हा नाश्ता हो पप्पा झालाय ना, मम्मीनं मुगाचे भजे केले आणते ना. मम्मी झालं का? हा हो हो झाला झाला सागा ना, घेऊन जाय गरम गरम, तर लोक दुसरा होते. <laughs> लयच आहे बाई मोहिनीच्या घरी रामराज्य, एवढी सासू साजरी माय बाई लयच ना. मग आता बहिणीला पोटात गदगद गदगदच करते लयच. आमची मोहिनी सुखात आहे आणि ती लाईनी तर लयच आहे माय बाई. मय मय होते तर सासू तिला तयन करू देत नाही माय बाई. एवढं एवढं.